माननीय विनायक शेठ हे या ठिकाणी आले सरपंच, यांचाही सत्कार आपले निवृत्ती शेठ काळे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सत्कार होत आहे. चला, बाजूबाजूला शेतकरी उभे आहेत ना, त्यांना मी विनंती करतो अगदी थोड्या वेळामध्ये हा कार्यक्रम संपन्न होऊन आपल्या विकास दरेकर साहेब यांना विनंती करतो आपण स्टेजवर यायचे. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना मार्गदर्शन मार्गदर्शन करणारे आपले अनिल तात्या मेहर यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. त्यांचा सत्कार नबाजी शेठ घाडगे यांच्या शुभ हस्ते होत आहे. चला, शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांनी स्टेजवर आपल्या स्टेजच्या समोर येऊन बसावं या ठिकाणी मी विनंती करतो. त्यानंतर रमेश शेठ भुजबळ साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. चला चला, त्याच्यानंतर गुलाब शेठ नेरकर यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहे. त्याचप्रमाणे आनंदराव चौगुले साहेब यांचाही सत्कार या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने वतीने होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. चला, या ठिकाणी आपल्या शरद सहकारी बँकेचे उपाध्यक्ष माननीय विनायक शेठ तांबे यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहे. बाजार समितीच्या वतीनं त्यांनी त्याचा सत्कार स्वीकारावा अशी विनंती करतो. हे पहा, एक सूचना आहे, सगळे शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, आडतदारांना विनंती आहे, हा कार्यक्रम संपला का लगेच आपला धनामितीचा या ठिकाणी निलाव होणार आहे, तेव्हा आपण समोर येऊन बसावं. आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचे विचार ऐकावे आणि नंतर या ठिकाणी आपला धनामितीचा निलाव सुरू होईल याची कृपया नोंद घ्यावी. आणि राहिलेल्या मान्यवरांचं हा अंबादास हांडे साहेब शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना न्याय देणारे नेतृत्व आपल्या उमरगावचे, यांचा माजी माजी संचालक दिलीप भाऊ कोल्हे यांचा या ठिकाणी सत्कार होत.
शेतकरी संघटनेचे नेते सचिन भाऊ थोरे साहेब यांना यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष विधाटे साहेब यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. मरबळ साहेब आपण या ठिकाणी सत्कार करून घ्यायचा. या ठिकाणी जे धनामितीचे आडतदार आहेत, खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना ते चांगला बाजारभाव देऊन शेतकऱ्यांचे दोन पैसे त्यांच्या खिशामध्ये कसे जास्त पडतील अशा पद्धतीचे या ठिकाणी आडतदार आहेत. या ठिकाणी वाजगे ट्रेडिंग कंपनी कमलाकर शेठ वाजगे यांचा सत्कार आपले आजचे खरे पाहुणे आणि जुन्नर तालुक्याचे सुपुत्र संसदरत्न ॲडव्होकेट ॲडव्होकेट आपलं सॉरी माननीय खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे. मी वाजगे साहेबांना विनंती करतो आपण या ठिकाणी यावं, आपला या ठिकाणी सत्कार होत आहे. त्यानंतर दुसरा सत्कार होईल मेहर ट्रेडिंग कंपनी महेंद्र शेठ नेहर नेहर मेहर यांचाही सत्कार माननीय अतुल शेठ बेनके साहेब आपल्या तालुक्याचे माजी, त्याचप्रमाणे लक्ष्मी ट्रेडिंग कंपनी श्री अरुण बबन सुळे मुळे, चला मुळे साहेबांना विनंती आहे आडतदार यांचा सत्कार या ठिकाणी अतुल शेठ बेनके साहेबांच्या शुभ हस्ते होईल. त्यानंतर भुजबळ आणि कंपनी श्री दीपक किसन भुजबळ यांचाही सत्कार माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांच्या शुभ हस्ते होईल. चला शेतकरी बांधवांना विनंती आपण या ठिकाणी यायचंय. या ठिकाणी शेतकरी म्हणून आलेले कानडे आडतदार, चला चला शेतकऱ्यांना विनंती आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचे.
या पुढे या स्टेज समोर या. यानंतर शेतकरी कानडे यांना मी विनंती करतो आपण स्टेजवर यायचं. आपलं या ठिकाणी हा सिद्धेश कानडे शेतकरी यांना विनंती, आपण स्टेजवर यायचं, आपला सत्कार होत आहे शेतकऱ्यांच्या वतीनं. हा यांचा सत्कार का करण्यात येत आहे? सगळ्यात जास्त माल या ठिकाणी ते आणतात म्हणून. नाही आले का? रत्नाकर उर्फ पप्पू शेठ सरोदे व्यापारी, चला. त्याचप्रमाणे राजू शेठ चव्हाण व्यापारी, गव्हाणे गव्हाणे, चला झाले का? या. सगळ्यात जास्त माल खरेदी करणारे हे दोन व्यापारी आहेत खासदार साहेब आणि पप्पू सरोदे बैलगाडा प्रेमी आणि अतिशय सुंदर असं या ठिकाणी व्यापार करतात. त्यांचं खासदार साहेबांच्या वतीने या ठिकाणी सत्कार झालेला आहे. मी सत्कार संपला त्यानंतर मी कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपले लाडके सभापती ॲडव्होकेट संजयराव काळे साहेब यांना मी विनंती करतो, आपण या ठिकाणी प्रास्ताविक करावं अशी या ठिकाणी विनंती करतो. प्रास्ताविक व मनोगत ॲडव्होकेट संजयराव काळे साहेब सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आपलं मनोगतही मांडणार आहेत आणि या ठिकाणी प्रास्ताविकही करणार आहेत.
कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, उपबाजार नारायणगाव या ठिकाणी नॅशनल हायवेच्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तेरा एकर जागेमध्ये ॲक्सेस रोड नव्हता आणि त्याच्या सर्व्हिस रोडचं भूमिपूजन आणि इथे धनामेथीच्या स्थलांतराचं उद्घाटन या निमित्ताने आज कार्यक्रम आहे. मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. प्रथमतः मी युगपुरुष हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना देतो, त्यांना अभिवादन करतो. त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संस्थापक आणि ज्यांनी सहकारात मार्केट कमिटी चांगलं काम केलं, महाराष्ट्रात चांगलं काम केलं, ते सहकार महर्षी कैलासवासी आदरणीय शिवाजीराव तथा दादासाहेब काळे, ज्यांनी या जुन्नर तालुक्यात विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची निर्मिती केली, माझ्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने ताकद दिली, ते आदरणीय माजी खासदार निवृत्ती शेठ शेरकर आणि आमचे ज्येष्ठ नेते ज्यांनी वीस वर्ष या जुन्नर तालुक्याचं विधानसभेचे प्रतिनिधित्व केले आदरणीय कैलासवासी वल्लभशेठ बेनके साहेब यांना देखील मी नम्रतापूर्वक अभिवादन करतो. या ठिकाणी जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने, जुन्नर तालुक्याच्या दृष्टीने सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखा क्षण आहे. तुमच्या आशीर्वादाने मी बावीस वर्ष सभापती म्हणून काम करतोय. जुन्नर तालुक्यातला शेतकरी कष्टाळू आहे. ही तेरा एकर जागा आपण घेतली, पण त्याला जायला ऍक्सेस नव्हता आणि म्हणून आज हा जो आपले खासदार जे आहेत, संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांनी तिथे पाठपुरावा केला. त्यांच्याकडे आम्ही गेले आठ दहा वर्ष पाठपुरावा करतोय. खास माझे खासदार आढळराव दादांकडे पाठपुरावा करतोय, परंतु अमोलजी कोल्हे साहेबांनी प्रत्यक्ष केंद्रीय दळणवळण वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांच्याकडे पाठपुरावा केला. जुन्नर तालुक्याचे सुपुत्र या दृष्टीने त्यांनी जास्त लक्ष घातलं आणि प्रत्यक्ष या ठिकाणी सर्व्हिस रोडला पैसे मंजूर केले, टेंडरही निघालं आणि आज त्यांच्या हस्ते आज भूमिपूजनाचा कार्यक्रम होत आहे. मी जुन्नर तालुक्याच्या वतीने आपल्या भूमिपुत्राचं अभिनंदन करतो, स्वागत करतो, आभार मानतो. आपल्याला कल्पना नाही त्याचं महत्व आज आपण पाहिलं असेल, प्रचंड आहे आणि मला अभिमान आहे आपला सुपुत्र. या ठिकाणी ते खासदार साहेब आहेत, तालुक्याचे माजी आमदार माझे मित्र अतुल शेठ बेनके साहेब, दुसरे कृषीरत्न की यांचं महाराष्ट्रामध्ये नाव आहे, इथे कृषी विज्ञान केंद्रात काम चालवतात ते आदरणीय अनिल तात्या मेहर, आमचे अनंतरावजी चौगुले साहेब ज्येष्ठ नेते, शेतकरी संघटनेचे नेते अंबादाजी हांडे, गुलाबशेठ नेरकर, माझे मित्र मार्केट कमिटीचे माजी संचालक आणि ज्यांचं जेव्हा पाठ माझ्यावर प्रेम आहे, पक्षभिक्षण आहे, हक्काने सांगितलं का मला ऐकायला लागतं, त्यांना ऐकायचं, माझं ऐकायला लागतं, अशा आमचे दिलीप भाऊ खोले, ते जुन्नर तालुक्याचे सुपुत्र माझे मित्र रमेश शेठ भुजबळ, जिल्हा फेडरेशनचे पतसंस्थांचे अध्यक्ष विनायक शेठ तांबे, माझे मित्र मार्केटचे संचालक चंद्र पवार पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष तुषारजी थोरात, माझे सहकारी मार्केटचे उपसभापती आमचे प्रीतम शेठ काळे, या ठिकाणी ज्यांच्या हद्दीमध्ये आपण काम करतोय, मार्केट करतोय, उभारले ते या नगरीचे सुपुत्र सरपंच विनायक शेठ भुजबळ, खरेदी विक्री संघाचे चेअरमन शिवदासजी विधाटे, आमचे सचिनजी थोरवे, माझे सगळे संचालक मंडळ, तुमचं कृपया नाव घेत नाही, सगळ्यांना वेळ नको द्यायला, सगळे माझे मार्केट कमिटीचे सहकारी, माजी संचालक, या ठिकाणी धनामितीचं उद्घाटन झालंय आणि त्यांचं जे काम आपलं चांगलं मोठ्या प्रमाणात करतात, चांगलं उत्कृष्ट काम आहे ते कमलाकर शेठ वाजगे, आमचे मेहर, भुजबळ, मुळे आणि ज्यांनी फार सुरतपर्यंत ज्यांचा माल जातो ते सरोदे, आपला तरुण आपला आडतदार, आणि ते काय म्हणते दुसरं नाव त्यांचं गव्हाणे, माझे पत्रकार बंधू, सोसायटीचे चेअरमन असतील, ग्रामपंचायतीचे सदस्य असतील, आडतदार, व्यापारी.